वादग्रस्त वक्तव्य, तिखट विधाने, आक्रमक भाषणशैली आणि याच भाषणशैलीच्या माध्यमातून मग शहाजी बापू पाटील असतील किंवा आता मनोज जरांगे पाटील असतील यांच्यावरती तुटून पडणारे हे म्हणजे laxman hake. कालच्या obc च्या एल्गार मोर्चामध्ये यांनी आपलं आक्रमक भाषण केलं आणि आक्रमक भाषण करत असताना त्यांच्यामध्ये असलेला जातीयवाद हा काही लपून राहिला नाही आणि तोही महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघितला आणि आपल्या कानांनी ऐकला. तर हे laxman hake नेमके कोण, यांची पार्श्वभूमी नेमकी काय, हे कसे इथपर्यंत पोहोचले जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर laxman hake या व्यक्तीचं पुणे विद्यापीठामधून एम ए कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर त्याच विद्यापीठामध्ये काही काळ त्यांनी अध्यापनाचं काम देखील केलं आणि हे सगळं करत असताना त्यांची कुठेतरी राजकीय सुप्त इच्छा ही काही त्यांना चैन बसू देत नव्हती आणि म्हणूनच की काय त्यांनी वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून आपलं काम सुरू केलं. आणि हे सगळं काम करत असताना आपल्याकडची जी आक्रमक भाषण शैली होती तिचा मात्र त्यांनी पुरेपूर उपयोग केला आणि म्हणूनच काही काळातच ते थोडेसे पॉप्युलर बनले, थोडेसे फेमस झाले आणि त्याचा फायदा घेऊन त्यांनी राज्य मागासवर्गीय आयोगातलं सदस्यत्व मिळवलं. आता राज्य मागासवर्गीय आयोगावरती सदस्य असणाऱ्या व्यक्तींनी खरं तर राजकारणापासून दूर असायला हवं, परंतु इथे सुद्धा यांची राजकीय महत्वाकांक्षा यांना शांत बसू देत नव्हती आणि त्यांनी शिवसेनेची वाट धरली, म्हणजे आजच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये ते सहभागी झाले. आणि हे सगळं करत असताना मधल्या काळामध्ये सत्तांतर झालं आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी सरकार बनवलं आणि त्या सरकारमध्ये आता सहभागी झालेला आहे अजित पवार गटही. आता laxman hake मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहेत, एकनाथ शिंदे मराठ्यांना आरक्षण देण्याच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहेत आणि laxman हाकेंचा बेस मात्र obc हा आहे. ओबीसींसाठी मी आंदोलनं करतो, धनगरांसाठी मी आंदोलनं करतो, मोर्चा काढतो, हे वारंवार त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर अशा जातीयवादी मानसिकतेतील माणसांना मागासवर्गीय आयोगावरती घ्यावं की नाही घ्यावं याचा विचार खरं तर सरकारने करण्याची गरज आहे. आणि परंतु हे सगळं चालू असताना maratha आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुठेतरी एक पॉझिटिव्ह आल्यानंतर यांनी मात्र आपला राजीनामा दिला. राजीनामा देण्याची कारणं ही त्यांनी काहीही सांगू द्या, परंतु देवेंद्र फडणवीसांच्या भाषेमध्ये हे राजकारणाने प्रेरित आहे, म्हणजेच यांना सुद्धा माहिती आहे की ह्या राजकीय व्यक्ती आहे. आता राजीनामा दिल्यानंतर परत एकदा आक्रमकपणे काहीतरी नवीन मिळतंय का या अपेक्षेने या माणसाने बोलायला सुरुवात केलेली आहे. तर अशा या laxman हाकेला आपण किती सिरियसली घ्यावं हा सुद्धा एक चर्चेचा मुद्दा आहे. आता बघूया मनोज जरांगेंची लायकी काढणाऱ्या laxman हाकेंची लायकी. दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुकीला हा माणूस उभा राहिला आणि फक्त दोनशे सदुसष्ट मतं आणि एकोणीसाव्या नंबरवरती हा दोन हजार एकोणीस मध्ये होता.
म्हणजे आपली लायकी नसताना आपल्याला कुठेतरी आमदारकी मिळाली पाहिजे, आपल्याला कुठेतरी वर गेलं पाहिजे, या भुकेपोटी हा माणूस हे सगळं करत तर नाही ना, अशी शंका यामुळे येथे उपस्थित होते. मराठ्यांना विरोध करून छगन भुजबळांच्या जवळ जाणे किंवा या सगळ्या गोष्टींमधून मागासवर्गीय आयोगाचा राजीनामा देताना आपण कसे फेमस होऊ या सगळ्या गोष्टींची काळजी घेणे कुठेतरी त्यांची राजकीय महत्वाकांक्षा आपल्याला दिसत आहे. तर असे हे laxman hake यांची खरंच लायकी आहे का मागासवर्गीय आयोगाचा सदस्य बनण्याची? खरं तर मागासवर्गीय आयोग कसा निर्माण झाला त्याबद्दल आपण थोडंसं चर्चा करू. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने जी वेगवेगळ्या जातींसंदर्भात अभ्यास समिती नेमल्या गेलेली होती त्याच समितीचं रूपांतर नंतर राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये झालं आणि राज्य मागासवर्गीय आयोग हा तीन वर्षांसाठी असतो आणि मग त्यामध्ये सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे अध्यक्ष असू शकतात आणि वेगवेगळ्या सहा महसुली भागातून एक असे सहा सदस्य त्यामध्ये असतात. आता हे सदस्य नेमताना खरं तर अभ्यासपूर्ण सदस्य ज्यांचा वेगवेगळ्या जाती संदर्भात रूट लेवलला अभ्यास आहे अशा लोकांची निवड होणं अपेक्षित असतात. परंतु म्हणतात ना, आयोग आणि महामंडळ ही म्हणजे राजकीय नेत्यांच्या बगलबच्चांचं एक राहण्याचं ठिकाण झालेलं आहे. आणि म्हणूनच की काय, जे काही राजकीय बगलबच्चे असतात ज्यांचं लोकांमधून जे कधीही निवडून येऊ शकत नाही त्यांचं पुनर्वसन करण्याचा हा एक प्रकार इथे आपल्याला बघून येतो. तर मित्रांनो, खरं तर laxman hake किंवा मनोज जरांगे, maratha आरक्षण किंवा राज्य मागासवर्गीय आयोग या सगळ्या गोष्टी जर आपण बाजूला ठेवल्या तरी सुद्धा महत्त्वाचा मुद्दा हा उरतो की महत्त्वाच्या आयोगांवरती अशा लोकांची निवड व्हावी का, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. जनतेने याबद्दल जागरूक राहणं फार गरजेचं आहे. तर कशी वाटली मित्रांनो आमची गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी? जर आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि आवडलेला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.